त्यांचं कार्य, त्यांनी उभारलेला लढा आपण का विसरतो? कारण की प्रत्येकाने ज्या लढा दिलेला आहे तो प्रस्थापितांच्या विरोधात दिलेला आहे. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याच्या विरोधात लढा लढले त्या औरंगजेबापेक्षा आजच्या औरंगजेबाची ताकद मोठी कधीच नाही. पण त्यांनी जो लढा लढला त्या लढ्याची प्रेरणा घेऊन आपण जर एकत्रितपणे काम केलं तर निश्चितपणे क्रांती करू शकतो. मला बोलण्याची 2च मिनिटं संधी आहे. त्या 2 मिनिटाच्या संधीमध्ये बाकी सर्व बोलण्यापेक्षा मी मसुदा समिती आणि संविधान सभेच्या बाबतीत काही गोष्टी माझे म्हणून मला सांगायचं मला खूप मोठं कारण आहे. कारण की इतर बाबतीतून सर्वजण आपापल्या असणाऱ्या वरिष्ठांचे, ज्येष्ठांचे आणि आपल्या पूर्वजांचे काम सांगतात, परंतु आमचं कॉन्ट्रीब्युशन संविधान सभेमध्ये काय आहे आणि आत्ताच्या घडीमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करून ज्या दोन बाबीवर बोललं जातं त्यावेळेस संविधान बांधताना ह्या समाजाचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे, या दोनच लाईन मला फक्त सांगायच्या आहेत. संविधान सभेमध्ये एकूण 31 सदस्य मुस्लिम होते. त्यामध्ये मलेरकोटलातून आले बेगम एजाज रसूल ह्या एक महिला होत्या, ज्यांनी सकल महिलांच्या हक्कासाठी त्यामध्ये मुद्दे मांडले होते. आणि दोन महत्वाचे नाव आज घेण्याचे, त्यामध्ये प्रमुख नाव एक घ्यायचं आहे, ज्यांचं नाव आणि आजच्या कार्यक्रमाचा संबंध खूप मोठा आहे. आपण सर्वांनी गझल ऐकली असेल, चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है, मुझे वो आशिकी का जमाना याद है. ही गझल लिहिणारे मौलाना हसरत मोहानी आहेत. आणि हे मौलाना हसरत मोहानी म्हणजे आपण ज्यांचा फोटो बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर बरेच वेळा पाहिला असेल फेसबुकमध्ये आणि व्हॉट्सअपमध्ये. सीपीएम मधून आलेले संविधान सभेमध्ये असलेले मौलाना हसरत मोहानी, त्यांचा खूप मोठा संविधान बनवण्यामध्ये त्यांच्या सूचना खूप मोठ्या आहेत. त्यामध्ये एक प्रमुख सूचना अशी आहे की ज्यावेळेस संविधान सभेमध्ये कलम 370च्या बद्दल डिबेट केली गेली त्यावेळेस काश्मीरच्या 370ला प्रखर विरोध करणारी एकमेव व्यक्ती होती, ती होती मौलाना हसरत मोहानी. आणि त्यावेळेस मौलाना हसरत मोहानींनी संविधान सभेमध्ये सांगितलं होतं, जर देश एक आहे तर तुम्ही 370 करून देशाचे तुकडे कशासाठी करताय, त्यामुळे 370 हा संपला पाहिजे, तो घेऊच नका. आज मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जाते 370च्या माध्यमातून. आणि दुसरं एक गोष्ट मला सांगायची आहे की संविधान सभेमध्ये असलेले दोन आणखीन सदस्य आहेत, त्यामध्ये झहीरुद्दीन लारी आणि मसुदा समितीमध्ये ज्यांचं स्थान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दुसरं होतं ते सर मोहम्मद सादुल्ला साहेब, जे आसामचे स्वातंत्र्यपूर्वीचे पंतप्रधान होते, ज्यांनी 21 नोव्हेंबर 1949ला संविधान वाचून दाखवलं. त्या मोहम्मद सादुल्ला साहेबांनी त्यावेळेस संविधान बनत असताना संविधान सभेमध्ये सूचना दिली होती की देशामध्ये जर आमच्या हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखत असतील तर गायी कापणे हे प्रतिबंधित करावे, प्रोहिबिटेड.
ऐच्छिक विषय ठेवू नये, कारण की जर गायी हा ऐच्छिक विषय ठेवला तर वेगवेगळ्या प्रांतामध्ये गायीच्या नावाने एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं जाईल, त्यामुळे समाज भारताचं स्वास्थ्य बिघडेल. परंतु दुर्दैवानं ह्या दोन्ही गोष्टी त्यावेळेस पाळल्या नाही आणि आज 75 वर्षानंतर, मागचं 75वं आपलं प्रजासत्ताक दिन आहे, 75व्या वर्षात दुर्दैवानं आपण ज्या मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी दोन सूचना मांडल्या त्या ऐकल्या नाहीत आणि त्या सूचना न ऐकता आज मुस्लिम समाजालाच टार्गेट केलं जातं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गोष्ट बाब एक आहे, थोडक्यात मला सांगायचं आहे.